नमस्कार प्रेक्षकांनो अभिनेत्री कविता लाड कविताच्या जन्म तिथेच त्यांनी त्यांचं शिक्षण पूर्ण केलं त्यांच्या अभिनयाशी काहीही संबंध नव्हता एका मध्यमवर्गीय घरातच त्या लहानाच्या मोठ्या झाल्या या जेव्हा कॉलेजमध्ये होत्या तेव्हा डॉक्टर गिरीश हे काही कामानिमित्त त्या कॉलेजमध्ये आले होते वेळेस त्यांची कवितासोबत ओळख झाली तिथूनच त्यांच्या अभिनयाचा खरा प्रवास सुरू झाला गिरीश ओक यांनी कविताला एकांकिकेत भाग घेण्याची संधी दिली आणि तेथूनच त्यांना त्यांना लोकप्रिय चार मालिका चार दिवस सासूचे या मालिकेत प्रमुख भूमिका मिळाली चार दिवस सासूचे या मालिकेतून कविता यांना प्रचंड लोकप्रियता मिळाली उंच माझा झोका राधा ही बावरी सुंदर मी होणार एका लग्नाची गोष्ट या नाटकांनी त्यांना लोकप्रियतेच्या शिखरावर नेलं चार दिवस सासूचे या मालिकेत दरम्यान त्यांची आशिष मेडेकर यांच्यासोबत ओळख झाली आणि दोन हजार तीनमध्ये त्यांनी लग्नगात बांधली त्यांना दोन मुले आहेत एक मुलगा एक मुलगी कविता जेव्हा लोकप्रियतेच्या शिखरावर होत्या त्याचवेळी त्यांनी तब्बल अकरा वर्षांचा अभिनय क्षेत्रातून ब्रेक घेण्याचा महत्त्वाचा निर्णय घेतला कुटुंबाला प्राधान्यक्रम देण्याचं त्यांनी ठरवलंच होतं त्यावेळेस त्यांना खात्रीसुद्धा होती की त्यांची जागा इतर अभिनेत्रीसुद्धा घेऊ शकत नाही पण मुलं त्यांच्या मुलांकडे दुर्लक्ष होऊ नये त्यामुळे त्यांनी काही दिवसांचा गॅप घेण्याचं ठरवलं होतं मुलांच्या व पतीच्या साखीने लोकप्रियतेच्या शिखरावर असतानासुद्धा अकरा वर्षाचा गॅप त्यांना अवघड गेला नाही निर्मात्यांनी बऱ्याचदा त्यांना समजावलं होतं की तू ब्रेक घेऊ नको लागल्या तेवढ्या सुट्ट्या घे परंतु त्यांनी घराला प्राधान्य दिलं तब्बल अकरा वर्षांनी त्या पुन्हा नव्याने परतल्या आजही त्यांचा प्रचंड मोठा चाहता वर्ग आहे दिसायला अतिशय सुंदर असलेल्या कविता आज झी मराठी वरील तुला शिकवीन चांगलाच दडे या मालिकेत अधिपतीच्या आईचीच म्हणजेच भुवनेश्वरी देवीची भूमिका साकारताना दिसत आहे आजपर्यंत सोशिक समजूदार अशा भूमिका साकारल्यानंतर ग्रे शेडमधील ही त्यांची पहिलीच भूमिका तीही त्यांनी अत्यंत उत्तमरित्या वठवली आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्स करून सांगायला विसरू नका धन्यवाद